मित्रांनो, आपण आज बघणार आहोत घरोघरी मातीच्या चुली. घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे गेममध्ये म्युझिक म्युझिक हेडफोन कानमध्ये कानामध्ये ठेवून सर्व काही सर्व काही ओळखायचं असतं. पुढच्या जोडीदाराने ते ओळखायचं असतं. तर इकडे सारंग हा सारंग हा ऐश्वर्या ऐश्वर्याला खुणवून सांगत असतो. तर ऐश्वर्या हुबेहूब सर्व काही पटापट बोलून सर्व काही ओळखत असते. तर इकडे जानकी म ऋषिकेशला म्हणत असते, ही एवढं बरोबर सर्व काही बरोबरच कसं काय म्हणू शकते आणि सर्व हुबेहूब तेच प्रश्न तेच शब्द. तर जानकीला मात्र डाऊट येतो. जानकी लगेच उभी राहते आणि म्हणत असते, सयाजी काका. तर लगेच ऐश्वर्या म्हणत असते, अरे वा, डॅडा आलेत. तर सर्वांना कळतं ऐश्वर्याच्या कान तर सर्वांना कळतं की ऐश्वर्या चिटिंग करत आहे, कारण ऐश्वर्याला सर्व काही ऐकू येत आहे म्हणून. तर लगेच तर लगेच जानकी म्हणत असते, ऐश्वर्या चिटिंग करत आहे. आणि लगेच जानकी ही ऐश्वर ऐश्वर्याजवळ जाते आणि ऐश्वर्याचे हेडफोन काढते आणि म्हणत असते, तुझे कान ठीक आहेत ना, की देवबाप्पाने कापले, तू खोटं बोलतेस म्हणून. असं म्हणतच जानकी ही जानकी ही ऐश्वर्याचं सर्व काही खोटं बाहेर काढते. तुम्हाला एपिसोड कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा.